हाय मैत्रिणींनो, कसे आहात सगळेजण? आपल्या SeemaZendeVlogs या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे मनापासून स्वागत करते. कपड्यांच्या घड्या घालत होते, म्हणले कपड्यांच्या घड्या घालता घालता तुम्हाला सानवीला काल एक ड्रेस घेतला दिवाळीचा, पुढे दाखवेलच कुठल्या शॉपमधून घेतला वगैरे. तर तो ड्रेस जस्ट तुमच्याशी शेअर करते. मला ना म्हणजे असा 100% मनापासून फक्त कलरसाठी तो आवडला नाही, पण पॅटर्न इतकं छान आहे ना, कारण हा कलर सानवीकडे ऑलरेडी म्हणजे अशा शेडमध्ये थोडासा ऑलरेडी एक होता, तर मला असं वाटत होतं थोडासा ह्या वेळेला वेगळा मिळावा, पण जे मिळत होते ना ते एक तर तिला बसत नव्हते आणि घालून बघितल्यानंतर काही असे होते की तेच छान वाटत नव्हते. तर ड्रेस असंच होतं. आणि तुळशीबागेमध्ये जाणं आता सध्या पॉसिबल नाहीये, त्याचं कारण मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेलच. तर हे काम करता करता ड्रेस दाखवते पहिलं तुम्हाला सानवीचा. पॅटर्न इतकं मस्त आहे ना, मला फार आवडलं. हे बघा, हे वरचं टॉप आहे, म्हणजे आतून पहिले हे घालायचं, बॅक साईडने असे त्याला नॉट वगैरे आहेत. आणि क्वालिटी कापडाची एवढी मस्त आहे ना की बस, म्हणजे जे पैसे प्राइस आहे ना त्याचे म्हणजे खरंच किंमत वर्थ आहे त्या किमतीचं. आणि असं बघू शकता वर्ण ना अशा प्रकारचं जॅकेट आहे त्याला, म्हणजे आतून आपण असं घातल्यानंतर ही चोली टाईप आहे, ही चोली टाईप आतून घातलं की वर्ण हा असा आतून असं चोली सारखं घातलं की वर्ण असा हा श्रग आहे. हे घालून बघ, आता सानवी जेव्हा तुम्हाला दिवाळीला घालेल ना तेव्हा तुम्हाला कळेलच ते. हे बघा, अशा टाईप मध्ये ही चोली घालायची आणि हा वर्ण असा श्रग पॅटर्न आहे, पण खूप सुंदर आहे. म्हणजे ह्याच्यावरची जी ही नक्षीकाम आहे ना, ह्याला कुठलं वर्क म्हणतात आता मला एवढं एक्झॅक्टली माहिती नाही, पण पांढऱ्या दोऱ्यामध्ये असतं ना हे अशा टाईप मध्ये वर्क, जवळून दाखवते. हे बघा, अशा टाईप मध्ये एक व्हाईट दोऱ्यामध्ये असतं. एक मिनिट, अगस्त्य रडायला लागला. अगस्त्य रडत होता, त्याला लागलं काहीतरी. तर हे अशा प्रकारचं ना जॅकेटला वर्ण मस्त हे बघा असं वर्क आहे सुंदर असं, आणि थोडस ट्रान्सपरंट मध्ये असं जॅकेट आहे, खूप छान आहे. म्हणजे हे पॅटर्न मला इतकं आवडलं ना, ह्या पॅटर्न साठी खास मी हा ड्रेस घेतलेला आहे.
आणि ही चोली तर तुम्हाला दाखवली. आणि त्याच्या खाली येणार असा पॅरलल टाईप, काय म्हणतात ह्याला, गरारा का शरारा, नाही शरारा नाही म्हणत त्याला, पण अशा प्रकारे असा पॅन्ट टाईप आहे. तर अगस्त्याच्या बर्थडेला ना साधारण अशाच टाईप मध्ये होता, पण थोडासा वेगळा, वर्ण डायरेक्ट घालायचा टॉप आहे आणि याच्यामध्ये वर्ण जॅकेट वगैरे आहे. तर आणि असा कलर आहे बघा, तो थोडासा वेगळा आहे, डार्क जांभळा कलर आहे आणि हा थोडासा वांगी कलर मध्ये मोडतो हा. तर अशा प्रकारे हा छान असा ड्रेस आहे. प्राइस याची आहे 2000, कारण इथं घेतलाय मी आमच्या घराजवळच. तुम्हाला शॉप दाखवेल ते मी पुढे जाऊन. तुळशीबागेत याच्यापेक्षा ना खूप स्वस्तामध्ये, स्वस्तामध्ये म्हणजे खूप नाही मिळत स्वस्तामध्ये. हाच ड्रेस मला वाटतं एक 500ने कमी मिळाला असता, पण आता तेवढा वेळ नाहीये जायला. त्याचं कारण सांगेल मी तुम्हाला पुढे जाऊन. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, सगळं हे आवरून घेते पसारा. ही एवढा सगळ्या कपड्यांचा जो ढीग दिसतोय ना तो माझ्याकडे दर दिवसाआड असतो बघा. अगस्त्यचे 2-4 दिवसाला जोड होतात, सानवीचं पण तेच हाल आहे. माझे एखादा दुसरा कपडा असतो आणि सानवीच्या पप्पांचं तर त्यांची सेपरेटच मशीन लावली जाते. पण आमचे जे दोघं, आमचे तिघांची जी कपडे आहेत ना ती अक्षरशः दिवसाआड एवढी निघतात. 7 किलोची मशीन सुद्धा पुरत नाही आणि एक्स्ट्राचं तर वरती असतातच, चादर, बेडशीट, बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यात असतातच. पण असं कधी कधी विचार करते ना मी की मशीन आहे म्हणून आपण एवढी कपडे काढतो, ही जर हाताने व्हायची असती ना तर कदाचित आपण एवढी कपडे काढली नसते. कारण मशीनला कपडे धुवून ती वाळत घालायची आणि त्याच्यानंतर फक्त वाळलेली कपडे घड्या घालायच्या. याचा सुद्धा एवढा कंटाळा येतो ना की दिवस दिवसभर माझी मग ही कपडे अशी बेडवर पडलेली असतात बघा, असं कपड्यांचं ढीग, आणि त्यांना घड्या घालायचा मुहूर्तच लवकर लागत नाही. तर त्याच्यामुळे ना मी असं कधी कधी विचार करते, आपली मम्मी लोक म्हणा किंवा ज्यांच्या घरामध्ये वॉशिंग मशीन नाहीये ते लोक कसे मॅनेज करतात ना, खरंच त्या बायकांचं खूप कौतुक आहे. तर असं मला तरी ना ह्या कपड्यांच्या घड्या घालायचं ते तितका वैताग येतो, कारण किती पण घड्या घालून ठेवलं ना तरी पण काढताना ना पुन्हा सगळी विस्कटली जातात. शक्यतो तसं अगस्त्यचे तर मीच कपडे त्याला काढून घालत असते म्हणा, पण सानवीचं कसं आहे ना, एक तिला घालायचं असतं ना शर्ट, पण चॉईस करण्यासाठी ती 10-12 शर्ट बाहेर काढत असते. तर त्याच्यामुळे कितीही घड्या घाला काही उपयोग नसतो. पण आपल्याला नाही का कपाट व्यवस्थित मेंटेन ठेवायचं म्हटल्यानंतर थोड्याफार घड्या वगैरे तर घालायलाच लागतात, जेणेकरून त्या व्यवस्थित सापडतील, गुंडाळ्या गुंडाळ्या होतात नाही तर. माझं तर कपाट आता किती दिवस झाला आवरायचं पेंडिंग आहे, पण बघूयात आता त्याला पण कधी मुहूर्त लागतोय. आणि बघा हे ते शॉप आहे जिथून मी सानवीच्या आता दिवाळीचा जो तुम्हाला ड्रेस दाखवला ना तो ड्रेस मी ह्या शॉपमधून घेतलेला आहे. आमच्या घराजवळच राजलक्ष्मी क्लॉथ सेंटर म्हणून आहे. चांगले कपडे मिळतात तिथे, क्वालिटी वगैरे खूप छान असते.
फक्त प्राइस ना थोडीशी हाय असते, म्हणजे बाहेरच्या पेक्षा मला असं वाटतं एक 200-300 रुपयांनी तर नक्कीच महाग आहे, पण व्हरायटी भरपूर बघायला मिळतात आणि क्वालिटी पण खूप छान असते.
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला साईडला थोडा मुलांचा आवाज वगैरे येत असतील, त्याच्याबद्दल सॉरी, इथं खूप खेळत आहेत मुलं.
तर असं सॅटर्डे संडे म्हटलं ना की खरंच खूप निवांत जातात आणि इतकं म्हणजे बिझी शेड्यूल असतं ना की काय कुठं वेळ जातो हे समजतच नाही, कारण एक तर सगळ्यांना सुट्ट्या असतात, उशिरा थोडंसं उठणं होतं. आमचं तर उशिरा उठणं होतच नाही, कारण अगस्त्यमुळे तर म्हणजे उशिरापर्यंत झोपताच येत नाही, कारण तो कधीही असू दे, शनिवार असू दे, रविवार असू दे, नाही तर सोमवार असू दे, त्याचा जो ठरलेला टाइम आहे 5 वाजता उठायचा, तो काही तो सोडत नाही. माझ्या बरोबर तो 5 वाजता उठतो म्हणजे उठतोच. तर त्याच्यामुळे संडे असला ना तरी मला काही झोपताच येत नाही. तर सानवीचे ना केस खूप वाढले होते आणि शाळेला ती जात होती पोण्या वगैरे बांधून आणि चाललं होतं तिचं की मला वाढवायचे केस वाढवायचे. म्हटलं की ठीक आहे वाढव, आता चांगलं आहे, आता फोर्थला आहे, पुढच्या वर्षी पाचवीला जाईल, तर आता तिची केस पाचवी नंतर वाढवायला हवी. तर मला आवडतात लॉंग केस अशी लहान मुलींची, पण तिला काय झालं, हो हो म्हणाली ती आणि नंतर जसे पोणे वगैरे बांधायला लागायला लागले ना तिला, तर ती शाळेत जायची ना ते असं हल्ल्या पोण्या की कानाला तिला गुदगुल्या व्हायचे, तर तिला असं इरिटेट होत होतं त्या पोण्यांमुळे. तर म्हणले नको मम्मा, मला पोणीच बांधायची नाहीये, माझी ना बारीक करून टाक केस. तर म्हणलं की ठीक आहे चला आता केस कट करून टाकूया. तिची केस मी घरीच कापत असते, अगदी लहान बाळ असल्यापासून मी तिची केस घरीच कापते. पार्लरमध्ये ना मला तिची केस कापलेली पटतच नाही, म्हणजे खूप जास्त हेवी नाही का म्हणजे फ्लो वापरतात ते ड्राय करण्यासाठी ड्रायरचा, त्याच्यानंतर कात्र्या कंगवे अक्षरशः म्हणजे इतके खराब असतं ते. चांगल्या पार्लरमध्ये पण मी तिला नेऊन बघितलं, तिथं ठीक आहे, पण असे जे लोकल पार्लर आहे ना तिथे मला नको वाटतं अक्षरशः ते वापरायला. आपलं आपलं घरी कसं कंगवे वेगळे सेपरेट, सगळं सामान माझं कटिंगचं वेगळंच आहे सानवीचं. आणि ही जी कटिंग चेअर आहे ना ती पण माझ्या पार्लरची आहे, ती आता इतकी खराब झाली ना, पण तरी पण खास आहे ना मी सानवीच्या हेअर कटसाठीच ती अजूनपर्यंत ठेवलेली आहे. तर तुम्हाला पण जर थोडं जरी कटिंगचं नॉलेज असेल ना तर तुम्ही तुमच्या मुलांची जी केस आहेत ना ही आरामात घरी कट करू शकता मुलीची. काय नाही, पुढच्या बाजूला ना फक्त असा एक थोडासा ट्रायंगल मध्ये एक पार्टिशन काढायचं आणि आपली जी ॲब्रोजची लाईन असते ना त्या लाईनला बरोबर वरती ती केस कट करायची. ॲब्रोजच्या खाली पण नाही, म्हणजे डोळ्यांवर पण येणार नाही आणि एकदम वर पण नाही कट करायची. अशा पद्धतीने ॲब्रोजच्या लाईनला कट करायची. हे पुढचे फ्लेक्स मस्तपैकी रेडी होतात. आणि केसांना भरपूर पाणी पण मारणं खूप महत्वाचं आहे, छान विंचरणं महत्वाचं आहे. पातळ केस, पातळ दातांचा कंगवा पाहिजे याला. आणि बॅक साईडनी काय करायचं, बॅक साईडनी छान असं पुन्हा इथं पार्टिशनची जर तुम्हाला गरज असेल, म्हणजे जास्त जाड केस असतील तर पार्टिशन पाडावे लागतील, जास्त जाड केस नसतील तर आपलं फक्त मानेच्या लाईनीला आहे ना वरती थोडंसं कानाच्या लाईनीला बॅक साईडने सुद्धा कट करायची. आता सानवीची थोडीशी जाड केस आहे आणि थोडी मोठी पण झाली होती तिची केस, तर त्याच्यामुळे मी सुरुवातीला बघितलं की डायरेक्टली लाईनीने कापता येतात का, पण लाईनीने काही कापता आली नाही. आतली बरीचशी केस राहत होती, सुटत होती. मग त्याच्यामुळे तिचं ना मागे सुद्धा असं ट्रायंगल पार्टेशन केलं मी आणि पहिली खालची कापली आणि त्याच्यानंतर दोन्ही साईडची जी आपण रबर बांधून ठेवलेली असतात ना ती केस कट करून घेतली. तर तुम्ही बारीक बघू शकता आणि त्या पद्धतीने तुमच्या मुलीची जर केस तुम्हाला ट्राय करायची असतील ना तर तुम्ही करू शकता. याचा एखाद्या दिवशी ना मी तुम्हाला डिटेल डेमो देईल, पण मला वाटतं आजच्या व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी ना क्लिअर दिसत आहे की मी तिचे हेअर कट कसा केलेला आहे ते. आणि केसांच्या काळजीबद्दल सांगायचं म्हटलं तर आता सानवी हळूहळू टीन एज मध्ये येत आहे, तर या एज मध्ये जर काही इश्यू आले म्हणजे डॅन्ड्रफ म्हणा किंवा बाकी काही जर इश्यू वाटले ना तर कुठलाही मनाने शॅम्पू चेंज न करता आपले जे डर्मॅटॉलॉजिस्ट असतात किंवा तुम्ही कुठलेही लोकल आपले जे डॉक्टर असतात ना तर त्यांच्याकडून सल्ला घ्यायचा आणि त्यांच्या सल्ल्याने शॅम्पू वगैरे जे काही आहेत ना मेडिकेटेड शॅम्पू ते वापरायचे आहे. मनाने कुठलेही शॅम्पू शक्यतो वापरू नका मुलींच्या आणि इव्हन मुलांच्या पण केसांना. माझ्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर माझे पण लहानपणी ना सानवीसारखेच खूप जास्त जाड केस होते. जर काही बारीक काही काढायचं म्हणलं ना तर त्याच्यात अक्षरशः ती बारीक फणी असती ना ती सुद्धा माझ्या केसांमध्ये घुसायची नाही, म्हणजे इतकी माझे जाड केस होते. मी सुद्धा साधारणपणे 5वी 6वी नंतरच केस वाढवायला सुरुवात केली आणि भरपूर जाड आणि थोडीशी किंचित स्लाइटली कुरळे केस होते. आणि फर्स्ट टाइम मी केस कापले ती म्हणजे FY ला जेव्हा मी गेले ना तेव्हा मी केस माझी ती जी लॉंग केस होती कमरेपर्यंत ती मी FY ला कट केली. तर अशा प्रकारे माझे केस आता तर डिलिव्हरी नंतर तर खूपच खराब झालेली आहे, पण जाऊ देत, आता वयोमानाने केस कमी कमीच होत जातात, ती काही वाढत नाहीत. तर बघू शकता तुम्ही सॅटर्डे संडे म्हणलं की चला मुलांना ना थोडंसं बाहेर फिरायला नेऊयात आणि कुठे घेऊन जायचं, लांब कुठे प्रवास नको वाटतो, कारण आहे ना अगस्त्यसाठी मला ना तो गाडीत तर एक मिनिट बसत नाही आणि त्याला आवरायचं तर ते गाडीने प्रवास करायचा. आणि हल्ली तुम्हाला माहिती पुण्याचं ट्रॅफिक किती जास्त आहे की कुठेही जवळ जायचं म्हटलं तरी ना तासभर आरामात मोडतो. तर त्याच्यामुळे म्हणलं नकोच लांब जास्त जायला, आपण जवळच्या जवळच जाऊया मॉलमध्ये. आणि मॉलमध्ये ना ह्या वेळेला भरपूर असे वेगवेगळे खेळणी मी सानवीला ना खेळायला दिले. खरं तर ना आतापर्यंत ही खेळणी मला ना वेळेचा म्हणजे पैशाचा अपव्यय वाटायची, असं वाटायचं की खूप हे चकाचौंध दुनिया आहे मॉलमधले हे जे खेळणी बिळणी वगैरे, आणि इथं ना अननेसेसरीली एवढे पैसे आहेत आणि उगीच आपण एवढे पैसे देऊन आहे ना मुलांना एक प्रकारचं वाईट वळण लावतोय, अशा प्रकारचे विचार माझे होते आणि अजूनही आहेत. पण काय झालं ना जेव्हा ही तर मी म्हटलं की ठीक आहे आता खूप खूप महिने झालं म्हणजे की सानवीला आम्ही कुठंच बाहेर घेऊन गेलो नव्हतो. इव्हन तिच्या ज्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहे ना त्या सुद्धा तशाच गेल्या, कारण कंटिन्यू मे महिन्यामध्ये पाऊस लागला होता. मे महिन्यात मी बरेचसे प्लॅन केले होते, पण तो पाऊस लागल्यामुळे तिला कुठंच सुट्टीमध्ये जाता नाही आलं.
तर त्याच्यामुळे म्हणलं की ठीक आहे चला, तिला पण थोडंसं चेंज महत्वाचं आहे. म्हणून मग मी म्हटलं की ठीक आहे, आता तिला ही आपण टॉईज येत नाही, खेळून घेऊयात. थोडेसे पैसे मी त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केले. आणि काय झालं ना, ती खेळत असताना अचानक माझा पण मूड झाला की, कारण कारची गेम होती, मला कार चालवायला तशी खूप आवडते, त्याच्यामुळे म्हटलं की चला आपण पण बसूयात. आणि जेव्हा मी त्या कारच्या गेम मध्ये बसले ना खेळायला, मी इतकं म्हणजे एन्जॉय केलं ना ते, आणि असं वाटलं की मी लहान होऊन गेले अक्षरशः. आणि मी असं माझ्या लहानपणीच्या काळात पोहोचले आणि मी असं विचार करायला लागले की आपल्या लहानपणी आपलं मन कसं होतं ना, की प्रत्येक अशा नवीन गोष्टीचे आपल्याला अट्रॅक्शन असायचे. पण त्या काळी आपल्याला अशा सगळ्या गोष्टी एन्जॉय करायला मिळाल्या नाही, म्हणजे नव्हत्याच अशा कुठल्या गोष्टी. एखादं दुसरं गेमिंग झोन वगैरे असायचं कुठंतरी, आणि आपल्या घरी जर काही कोणाच्या घरी खरंच खूप ऍडव्हान्स असतील कोणी तर त्यांच्या घरी गेम वगैरे असायच्या. पण आपल्याला जे मिळालं नाही त्यावेळेला ते आता ह्या मुलांच्या नशिबात आहे. एकदा मोठं झाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींचं काहीच कौतुक राहत नाही आणि ह्या एन्जॉय पण करता येत नाही. त्याच्यामुळे लहान आहे ना तोपर्यंतच मला असं वाटतं की कधीतरी वर्षातून एकदा किंवा दोनदा ह्या गोष्टी एन्जॉय करायला आपल्या मुलांना काहीच हरकत नाहीये. आणि मला असं त्यावेळेला खरंच जाणवलं की मी पण एक लहान मूल आहे आणि मी ती जी गेम आहे ना ती इतकी एन्जॉय केली. असं वाटलं की हा, ह्यात खरंच खूप मजा आहे, कधीतरी खेळायला काहीच हरकत नाहीये. एखादी गोष्ट कुठली पण ओव्हर केली ना की त्याचे दुष्परिणाम होतात, तर त्याच्यामुळे लिमिटमध्ये राहून मला काहीच प्रॉब्लेम वाटत नाही. हे जशा ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीचे ज्या गेम आहेत ना गेमिंग झोन मधल्या वगैरे, त्या एन्जॉय करायला, त्या इंट्रोड्यूस करायला मुलांना काहीच हरकत नाहीये. तर असं सर्वात शेवटी मस्तपैकी मॉलमध्ये फिरून बिरून झाल्यानंतर आम्ही शॉपिंग काही करत नाही मॉलमध्ये, फक्त आहे ना फिरायचं, विंडो शॉपिंग करायची, म्हणजे बघायचं फक्त छान छान, मुलांना गेम वगैरे खेळवायचे आणि खाऊन पिऊन घरी यायचं, एवढंच आम्ही करतो. मॉलमध्ये शॉपिंग वगैरे कधीच करत नाही, कारण तिथं माहिती तुम्हाला प्राइसच्या बाबतीमध्ये डबल पैसे असतात. तर बाहेरून कुठून पण घेतलेलं चालतं, पण मॉलमध्ये मी घेत नाही कधी. आणि एंडला मस्तपैकी आम्ही बर्गर खाल्ले आणि त्याच्यानंतर सानवीचं आणि माझं सर्वात फेवरेट लिट्टी चोखा, म्हणजे ही बिहारी रेसिपी आहे. आणि त्याच्याबरोबर असे नाही का म्हणजे गव्हाच्या पिठाचे असे लिट्टी असतात आणि त्याच्याबरोबर चोखा म्हणजे वांग्याचं भरीत असतं, पण त्याने वेगळ्याच पद्धतीचे वेगळीच टेस्ट असते. मला तर रेकॉर्ड करताना पण बघून तोंडाला पाणी सुटते, इतकं मस्त असतं हे. मला आणि सानवीला भयंकर आवडतं आणि प्युअर तुपामध्ये ते असं बुडवून वगैरे देतात. तर असं छान असा आमचा सॅटर्डे संडे गेला आणि मुलांचं जे काही थोडासा हा क्षण मिळतो ना आनंदाचा, एकत्र कुटुंबात ते जे घालवतात, त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो ना तो बघितला ना की मनाला खूप समाधान वाटतं की सगळेजण एकत्र मिळून बाहेर जाणं, एन्जॉय करणं, ह्या सगळ्या गोष्टींना मुलांचं मन खूप असं म्हणजे जे कोमेजून गेलेलं असतं ना सारखा अभ्यास आणि डेली रुटीनने, ते थोडंसं फ्रेशअप होतं ना, तर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून खूप मस्त वाटतं.
तर अशी धमाल मस्ती करून आम्ही खूप दिवसाची एनर्जी गोळा करून आलो आणि आता पुन्हा एकदा रुटीनला सुरुवात झालेली आहे. दिवाळी जवळ आलेली आहे. तुम्ही सगळे दिवाळीच्या स्वच्छतेला कामाला लागले असाल. माझ्या घरी पण तीच तयारी चालू आहे. तर तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या मनापासून खूप शुभेच्छा. छोटे मोठे व्लॉग येतील दिवाळीचे सुद्धा, तर तेव्हा ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. आजचा व्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. लाईक करायला तुम्ही विसरता बरं का, आणि नवीन जर असाल आपल्या चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग काळजी घ्या मैत्रिणींनो, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.